शेतकरी मित्रांनो, काल रात्री आपला जो हरभरा आहे सिलेक्शन NVRD नवरदेव 48, हा काल संध्याकाळी 6 वाजता आपण काढणीला सुरुवात केली आणि रात्री 11:15 वाजता तो पूर्ण काढणी झाला. तर अशा प्रकारे आपल्याला काढता काढता साधारणतः 5.5 घंटे लागले आणि क्षेत्र होतं आपलं इथं 2.5 एकर, आपण इथं बघू शकता. आणि यात 2.5 फुटावर 2 ओळीतलं अंतर ठेवून आपण पेरणी केली होती आणि सूर्यफूलसुद्धा होतं आंतरपीक. तर सूर्यफूल आपलं पूर्ण पोपटांनी खाल्लेलं आहे, कारण आपण पोपटासाठी टाकलं होतं. आणि उरला प्रश्न सूर्यफुलाच्या झाडावर छोट्या छोटे पक्षी बसून आळ्या कशा खाल्ल्या ते, कारण ते पक्षी थांबे म्हणून आपण काम केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं हरभरा जो आहे तो हरभरा आपल्याला इथं साधारणतः 55 क्विंटल इथं झालेला आहे 2.5 एकरमध्ये. तर 2.5 फुटावर 55 क्विंटल म्हणजे आपल्याला साधारणतः इथं उत्पादन जे आहे तर इथं 22चा उतार आपल्याला इथं आलेला आहे एकरी. आणि एकरी 22चा आल्यानंतर आपण हे जो हरभरा आहे तो आता इथं मिक्स करणं चालू आहे. बघा इथं अशा प्रकारे आपल्याला इथं मिक्स करायचं आहे. आणि कसं खालचा माल वर, वरचा माल खाली होऊन जाते, माती वगैरे फुटकं वगैरे असेल तर ती मिक्स होते. नंतर आपण फिल्टरिंग करायची. आता याला वाळू घालायचं आहे. वाळू घातल्यानंतर फिल्टरिंग करायची, ट्रिपल फिल्टर. पहिल्या फिल्टरमध्ये आपल्याला इथं काडी कचरा काढायचा, दुसऱ्या फिल्टरमध्ये फुटके दाणे माती काढायची आणि तिसऱ्या फिल्टरमध्ये आपल्याला बारीक दाणे काढायची. जे शेंड्याचे दाणे असतात तिथपर्यंत पाणी किंवा खत जाऊ शकलं नाही असे. आणि त्याच्यानंतर वाळू घातल्यानंतर फिल्टरिंग केल्यानंतर आपल्याला 60-70 किलो माल राहतो, तो आपल्याला URUB प्रक्रियेसाठी आपल्याला 4 महिन्यासाठी ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण आपल्याला हे पेरणीसाठी 4 महिने URB प्रक्रिया झाल्यानंतर तो बलवान झाल्यानंतर रोगप्रतिकारशक्ती उत्पादन शक्ती वाढल्यानंतर उगवणशक्ती 100% किंवा भरपूर झाल्यानंतर किंवा बलवान झाल्यानंतर आपण हे पेरणीसाठी उपयोगी आणू शकतो. तर त्यासाठी आपण हे सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये आपण चांगल्या प्रकारे याची URB प्रक्रिया होऊ शकते. तर त्यासाठी आपण हे चांगल्या प्रकारे वाळू घालून आपण आता हे घरी याचं URB प्रक्रियेसाठी व्यवस्थापन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं सर्व कामं करायची आहेत.